नमस्कार मित्रों, मैं प्रोफेसर डॉक्टर Dinesh Gupta फिर आपके सामने हाजिर हो गया हूं एक ऐसे जबरदस्त शख्सियत को लेकर. आज हम तीसरी बार इनको मिलने जा रहे हैं. इन्होंने एक दो तीन दस पंद्रह बीस पच्चीस पचास पचहत्तर अस्सी, नहीं साहब इतनी किताबें नहीं लिखी है इन्होंने. अभी हाल ही में है महाराष्ट्र की पूरे वर्ल्ड में अभिजात भाषा जिसे कहा जाता है मराठी भाषा में इन्होंने एक सौ दस किताबें, सही सुना आपने, एक सौ दस किताबें इन्होंने लिखी. हम मिलने जा रहे हैं डॉक्टर सदानंद पाटील सर को, जिन्होंने अपना पूरा जीवन सिर्फ मराठी साहित्य को दिया हुआ है. और सिर्फ ये मराठी साहित्य में नहीं लिखते हैं, बल्कि बच्चों को, युवाओं को, जो आज भटके हुए हैं ना, जो आज स्ट्रेस में है, डिप्रेशन में, ऐसे लोगों को ये मोटिवेट भी करते हैं, समुपदेशक करते हैं, करियर मार्गदर्शन करते हैं, जो भटके उनको राह दिखाते हैं. आपको याद होगा पुराने जमाने में संत होते थे और संतों का काम होता था भूले भटकों को, जहां पर लोग उलझे हुए हैं, ऐसे लोगों को वो रास्ता बताते थे. और आज यही काम हमारे डॉक्टर सदानंद पाटील सर कर रहे हैं. सदानंद पाटील जी को तो हम मिलेंगे मित्रों, लेकिन इनका जो विचार है, क्योंकि जो चैट जीपीटी आज काम कर रहा है ना, जो चैट जीपीटी चैट जीपीटी को आप कोई टाइटल दीजिएगा, फटाक से वो लिख के दिखाएगा. अभी मैं एक किताब पढ़ रहा था जहां पर उन्होंने बताया है कि ब्रह्म राक्षस के बारे में बताया हुआ है. ब्रह्म राक्षस क्या होता है, जो डरता है ना, डरने के लिए ब्रह्म राक्षस, ऐसा एक कहावत है मित्रों. तो ऐसी ऐसी बातें इन्होंने लिखी हुई है. मुझे ये इच्छा शक्ति अर्थात will power, देखिए ये ये तो किताबें मुझे तो लगता है कि हर स्कूल में, कॉलेज में किताब पढ़ना चाहिए. विचार धन क्या होता है मित्रों, सबसे बड़ा धन जो होता है ना, र, र, रा, राम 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 रत्न धन तो है ही है, लेकिन उसके साथ साथ विचारों का है. तो हम मिलने जा रहे हैं हमारे माननीय सम्माननीय डॉक्टर सदानंद पाटील सर. बहुत बहुत सर स्वागत है.
नमस्ते.
खूप खूप सर तुम्हाला शुभेच्छा सर. तुमचं एकशे दहा पुस्तक आहे, तुम्ही आतापर्यंत म्हणजे एकशे दहा पुस्तक काहीतरी, म्हणजे लोक सर एकच पुस्तक पूर्ण आयुष्यामध्ये एक पुस्तक लिहू शकत नाही. म्हणजे मी किती लोकांना आतापर्यंत भेटलेलं आहे, पंधरा देशामध्ये माझी यात्रा झालेली आहे, पूर्ण भारतात मी किती लोक म्हणजे साडेचार पाच लाख लोकांना मी भेटलोय. पण सर आपली जी रचनात्मक जी आपल्याला टॅलेंट मिळालेलं आहे की तुम्ही जे नेहमी चार ओळी लिहित असतात आणि आणि आता एकशे दहा, आणि बोलता बोलता तुम्ही सांगितलं की तुम्ही आता अकरा आणि बारा तारखेला तुमचं अकरावी आणि बारावी पुस्तक पण तयार झालेली आहे. तर हे सर कसं म्हणजे कसं ना सर, मला वाटतं दहा वर्ष अगोदरपासूनच मी सरांना भेटलेलो आहे आणि तेव्हापासून मी सरांना बघतोय.
हो.
सर नेहमी आता आज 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 तुम्हाला हे खाली दिसतंय टेबल, पण इथे नेहमी सरांचं काहीतरी लिखाण काम चालू असतं सर. आज पहिल्यांदा मी सरांना असं निश्चिंतमध्ये बस बसलेलं दिसतोय.
नाही दिनेश, अ, खूप खूप धन्यवाद. हे सगळं लोक लोकांपर्यंत नेण्यासाठी, लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी एक माध्यम म्हणून तू माझ्यासोबत आहेस.
<laughs> थोडं जवळ या. हो हो
सुरुवातीलाच सांगतो की हे जे काही आतापर्यंत लेखन केलेले आहे, हे फार मला वाटतं की ते फार मोठं पराक्रम आहे असं मला या क्षणी देखील वाटत नाही. कारण एक गोष्ट अशी आहे ना की जे आतमध्ये दडलेलं असतं ते बाहेर येणं, त्याच्यासाठी एक प्रतिभा लागते, प्रज्ञा लागते.
हां हां हां
ती प्रतिभा आणि प्रज्ञा मला वाटतं ईश्वराने मला प्रदान केलेली आहे.
खरंच खरंच खूप चांगलं तुम्हाला हे, मला वाटतं हे प्रत्येकात दिलेलं पण लोकांना माहीत पडत नाही.
आ- आणि
टैलेंट तो सबके पास होता है मित्रों, टैलेंट तो सबके पास होता है, प्रतिभा तो सबके पास होता है, किसी का छप जाता है और किसी का छिप जाता है.
शिप जाता.
तो सर आपका पूरा छपते जा रहा है और बहुत सारी शुभकामनाएं सर.
नाही, हे स-
हे काय सर, हे मला हे पुस्तकाचं नाव खरंच खूप चांगलं वाटलंय, इच्छाशक्ती. कारण प्रत्येक गोष्टीला तुम्हाला काही करायचं असेल आयुष्यामध्ये, I S officer व्हायचं असेल, डॉक्टर व्हायचं असेल, शाळेत प्रिन्सिपल व्हायचं असेल, तुम्हाला जे काय व्हायचं असेल, बिझनेसमॅन व्हायचं असेल, सर सर्वात पहिले त्याला जी क्वालिटी लागते ती मला वाटतं इच्छाशक्ती, Will power जे आपण म्हणतो.
इच्छाशक्ती. आणि या पुस्तकाविषयी सांगायचं म्हणजे असं की हे इच्छाशक्ती पुस्तक लिहिण्यामागची प्रेरणा माझा एक डॉक्टर मित्र आहे, डॉक्टर विद्यार्थी आहे, डॉक्टर राजेश भोईर, प्रणय हॉस्पिटलमध्ये एक प्रकृतीच्या हो, तेच ते.
अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ, हो हो, आता हे नवीन सुरू झालंय. अ, मित्रों, ये अ, बताना चाहता हूँ कि कोन गांव के अंदर सर का ही हॉस्पिटल है, सर ही उसमें, सर के परिवार के लोग भी उसमें सदस्य है, ट्रस्टी है पीपलघर में.
पिं पिंपळ पिंपळघर में.
और प्रणा प्रणायु प्रणायु हॉस्पिटल जो है ये अ,
प्राणवायु हॉस्पिटल, वहाँ के जो मैनेजिंग डायरेक्टर है डॉक्टर राजेश भोईर, वहाँ मैं प्रकृति के कारणास्तव गया था.
हाँ सर, हाँ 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 सर, अच्छा,
तो वहाँ जाने के बाद डॉक्टर बोले की सर आप एक इस विषय पर लिखना चाहिए. तो बोले क्या है?
खरंच माझा आवडता विषय सर, खरंच
इच्छाशक्ती. आणि इच्छाशक्तीवर लिहा असं सांगितल्यानंतर तुमच्या माहितीसाठी सांगतो की केवळ बत्तीस दिवसामध्ये हे पुस्तकाचं लिखाण पूर्ण झालेलं आहे.
सर. एवढ्या लोकांना चॅट जीपीटी पण करत नाही सर.
नाही, त्याचं कारण मला माहिती नाही, पण जे येतं उत्स्फूर्तपणे येतं, ते उत्स्फूर्तपणे मी व्यक्त करण्याचा माझ्या परीने प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
खूप चांगलं सर,
आणि त्याच्यामध्ये एक अभिमान, गर्व, अहंकार अशा प्रकारचं काही असत नाही. त्याचं कारणच आहे की मी नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग माझी असते. प्रत्येक ठिकाणी जे काही असेल, चांगलं चांगलं जे असेल ते वेचावं. दुसरी गोष्ट अशी की लोक पुस्तकं वाचतात, कोणी वर्तमानपत्र वाचतं, मी माणसं वाचतो.
वाह,
माणसं वाचता वाचता मला जे भावतं, कळतं, जाणवतं ते लिखाणाच्या स्वरूपातून मी ते समोर आणतो आणि मग शब्दबद्ध करून पुस्तक रूपाने लोकांसमोर आणतो.
खूप चांगलं सर. अमिताभ बच्चन पण म्हणतात, सीख रहा हूं इंसानों को पढ़ने का हुनर. अमिताभ बच्चन म्हणतात, सीख रहा हूं इंसानों को पढ़ने का हुनर, सुना है किताबों से ज्यादा चेहरे पर लिखा होता है. आणि सर तुम्ही स्वतः ते आता तुम्ही करताय आणि माणसाला बघून भोईर साहेब, डॉक्टर भोईर सरांकडून तुम्हाला प्रेरणा मिळाली.
क्या बात है.
आणि मी आता बघत होतो सर, जो थांबला तो संपला, जो रुक गया, जो जो रुक गया वो जो जो रोया गब्बर सिंग ये कह के गया, जो डर गया सो मर गया.
तो संपला. सो मग काय. <laughs>
तर असं तुम्ही घेतलंय, सबसे बडा रोग क्या कहेंगे रोग, असं तुम्ही यामध्ये सांगितलंय.
नाही
आणि अपयश, अपयश सारखा गुरु नाही सर, हे असं तुम्ही का असं म्हणजे यामध्ये आपण लिहिलंय सर, अपयश सारखा गुरु नाहीये म्हणजे काय त्याच्यात?
नाही, अपयशातून आपल्याला नवीन प्रेरणा मिळते, नवा विचार मिळतो आणि झालेल्या चुकांची चुकांवर आपण विचार करतो, अभ्यास करतो आणि मग ते पुन्हा रिपीट होऊ नये याच्यासाठी माणूस प्रयत्न करत राहतो.
बरोबर सर, हा, वाह, खूप चांगलं सर. आपला यामध्ये आपली आवडती पुस्तक कुठली आहे सर?
त्याच्यामुळे सर नाही नाही मी आता असं म्हणेन की एखाद्या आईला जर विचारलं की तुमच्या तुमच्या हा अच्छा, तो कोई भी माँ नहीं बोल सकती कि यही है.
हाँ, आपका सबसे अच्छा बच्चा कौन सा है? <laughs> नहीं, उसके लिए तो सब बराबर है. हाँ, पण खूप चांगलं है सर.
और, और जो भी मैं लिखा हूँ सब मेरे दिल से लिखा हूँ, हृदय से लिखा हूँ, इसलिए ये अच्छा और ये बुरा ये कोई बात नहीं, लेकिन जो भी लिखा हो सच्चा लिखा हो, सही लिखा हो.
हाँ हाँ, हम्म। सही सही में सर. और मुझे सर आपकी किताबों की सबसे अच्छी बात है सर, मुझे ना सर बारीक दिखता नहीं है सर, मेरे दोनों आंखों में चश्मा ये लगा हुआ है, ग्लास लगा हुआ है.
अच्छा, ग्लास में
तो आपके जो जितने भी मैंने बुक के अंदर देखा या इसके पहले भी आपने मुझे किताबें दी है सर, सर के जो टाइप राइटिंग जो भी करते होंगे सर, उसको तो मैं सैल्यूट करता हूँ सर, क्योंकि वो इतना अच्छा टाइप राइटिंग करते हैं ना सर, वो बड़ा बड़ा अक्षर लेते हैं. तो आप ट्रेन में अगर पढ़ रहे हैं, ट्रेन में पढ़ रहे हैं, बस में पढ़ रहे हैं, कहीं पर भी आप सोते हुए भी पढ़ रहे हैं तो आप आराम से पढ़ सकते हैं.
कहीं कहीं भी पढ़ सकते. मेरे अच्छे खासे दोस्त है दीपक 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 फड़के, थाना के है, बहुत बहुत अच्छे है, अच्छे दोस्त भी है.
अच्छा, ये कौन करता है? अच्छा, वो टाइपिंग करते हैं क्या? नहीं, बहुत अच्छा. मित्रों, ये किताबें जो है इनकी क्वालिटी आप देखेंगे तो सचमुच में लगता है कि ये किताब है. आप कोई भी किताब, सेवाव्रत जगणं है, काही दिवसापूर्वी जो सर की कुछ आ, सर की कुछ यादों पर है, कल्लोळ यहाँ पर लिखा हुआ है, रंग आसवांचे, तो ये नया नया जो है मना मनाई मनाची गुंती मना सज्जना.
आसवांचे मनाची एक गुंती. और ये मेरे मेरी बहन गुजर गई दो महीने पहले, तो उसके नाम से मैं, उसका नाम ही सुगंधा था, तो उसका नाम किताब को दिया हुआ है दिल से.
सुगंधा. ये अंबरनाथ में, बदलापुर में, अच्छा भिवंडी में, अच्छा अच्छा.
भिवंडी भिवंडी भिवंडी. जो मुखौटे और चेहरे, जो लोग दिखते दिखाते, ये ज्ञात और अज्ञात.
हाँ, जो ज्ञात आणि अज्ञात, धार्मिक रूढ़ी परंपरा आणि विज्ञान.
और ये भी बहुत बढ़िया किताब है.
अच्छा
इसमें धार्मिक धार्मिक है, रूढ़ी, परंपरा और विज्ञान, ये चारों जो जैसे कि बच्चा पैदा होने से मृत्यु तक जो भी विधि होते संस्कृत तो उसमें से हाँ, उसमें से जो भी आ, एक समाज में जो प्रचलित है वो क्यों है ये लोग जानते नहीं, लेकिन कई अग्नि
अच्छा तक, हाँ हाँ हाँ, संस्कार, सोलह संस्कार होते हैं, तो आखिरी का संस्कार वो अग्नि संस्कार. अच्छा, नहीं जानते. जैसे बोला जाता है सर, शाम को झाड़ू नहीं मार- मारना चाहिए, तो उसके पीछे का कारण आपने यहाँ पर लिखा है.
क्यों नहीं मानना चाहिए. हाँ, बहुत इसमें बहुत अच्छा दर्ज किया हुआ मैं मेरी ओर से.
अच्छा, जैसे परीक्षा में जाते समय पैर क्यों पड़ना चाहिए, बड़े बुजुर्गों का पैर क्यों पड़ना चाहिए, तो ऐसी बातों को सर आपने इसमें दही लेते हैं, हाँ सर, दही लेते हैं हम लोग, हाँ हाँ हाँ
हाँ, दही हाथ में दही ले या शक्कर देते, जो भी है, जो परंपरा चालू है, शुरू है, लेकिन उसके पीछे राज क्या है, विज्ञान क्या है, धर्म क्या है.
हाँ, ज्ञात आणि अज्ञात. सर ये सब लिखने के लिए तो कितनी सारी किताबें आपको पढ़नी पड़ती होगी.
नहीं, कुछ नहीं, मैं पढ़ता नहीं. मैं बचपन में जो भी पढ़ा हूँ, कॉलेज लाइफ में जो भी पढ़ा हूँ, वो सब अभी ऊपर आ रहा है, मालूम नहीं कैसा, लेकिन हाँ,
हाँ हाँ, क्या बात है सर, क्योंकि ऐसा बोला जाता है सर, एक अंग्रेजी लेखक ने बोला था, एक किताब म्हणजे एक पुस्तक वा- लिहिण्यासाठी तुम्हाला पूर्ण लायब्ररी वाचायला लागते, म्हणजे तेव्हा जाऊन एक पुस्तक तयार होतं.
लिहिण्यासाठी हो बरोबर.
म्हणजे एक पुस्तक सर, आपण एकशे दहा पुस्तक, हा अच्छा, दोन हजार पासून सुरुवात केली का सर?
मध्ये दोन पुस्तकं आली पहिली, पिं हा, पिंपळपान आणि हिंदोळ.
आणि दोन हजार पंचवीस चालू आहे सर.
नाही नाही, दोन हजार मध्ये पिंपळपान आणि हिंदोळ ही दोन पुस्तकं प्रकाशित झाली आणि दोन हजार बारा पर्यंत फक्त बारा पुस्तकं प्रकाशित झाली.
हा हा हा
दोन हजार तेराला मी व्ही आर एस घेतली आणि त्यानंतर या तेरा वर्षामध्ये अठ्ठ्याण्णव पुस्तकं लोकांसमोर आली आणि हे सगळं देवाजीचं देणं आहे, माझं काहीच नाहीये असं मला.
बापरे, तेरा तुझको अर्पित क्या लागे मेरा.
हा, नाही नाही, असं असंच असतं, कारण आपण कोण, आपल्यापेक्षा रथी महारथी खूप होऊन गेलेले, त्याच्यामुळे कुठल्याही क्षणी कुठल्याही वेळेला मला असं काही विशेष काही वाटत नाही.
<laughs>
हे तो होना ही था, हो गया और होता रहेगा.
क्या बात है, बहुत बहुत बढ़िया सर. तो मित्रों, ये आप ये नंबर पे संपर्क कर सकते हैं, सर को आप बात कर सकते हैं, सर जरूर आपको मदद करेंगे. आप मुझे मैं मैं नहीं जानता हूँ आपकी मानसिक स्थिति कौन सी है, लेकिन एक बार आप सर को मिलेंगे तो आपकी जो भी स्थिति रहेगी आप वो स्ट्रेस से बाहर आ जाएंगे. आप किताबें पढ़िए, कारण वाचाल तर वाचाल. तर मी प्रोफेसर डॉक्टर Dinesh Gupta, आमचे गुरु तुल्य आमचे डॉक्टर सदानंद पाटील सर यांच्याकडून मी निरोप घेतोय. आणि सर मनापासून धन्यवाद, तुम्ही एवढा तुमचा म्हणजे खूप किमती वेळ तुम्ही आम्हाला दिला सर, त्यासाठी धन्यवाद सर, आभार.
धन्यवाद, धन्यवाद, असं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओके.